तर नमस्कार मित्रांनो, मी प्रशांत गणवट, शेतकरी राजा live YouTube चॅनलवरती सगळ्यांचं स्वागत करतो. आज आपण आलोय नागाच्या कुमट्यामध्ये आणि आज यात्रेचं पारंपरिक मैदान आहे आणि या मैदानासाठी कोण कोण आले, चला बघूया आपण. साखरा पिस्टन. मित्रांनो, बकासूर सुद्धा नागाच्या कुमटीच्या मैदानात दाखल झालेला आहे. महाराष्ट्रातील सर्वांचा लाडका असा बैल. सुलतान ग्रुप. सुलतान हा का? हां, नाव सर्जा. खंडाळेकरांचा तेजा. कुठला? लालू शेठ खंडाळे का? बैलाचं?
बैला सर्जा नाव.
सर्जा का? गाव कुठलं?
पळशी.
पळशी. मालकाचं नाव?
विलास बाबा करे.
कन्नरखेडकरांचा माणिक. मालकांचं नाव सांगा की. स्वरा बुधावले, कन्नरखेड.
माऊली.
गाव कुठलं? कलेडोनकरांचा माऊली. मालकांचं नाव?
राजू जुगदर.
कलेढोणकरांचा सुंदर.
सुंदर.
नाव सांगा की.
मथुर.
मथुर. गाव कुठलं?
दहीवडी.
दहिवडी. चिक्या. गाव कुठलं? माळशिरसकरांचा चिक्या. आणि हा? कुठला? स्वप्न माळशिरसकरांचा. बैलाचं नाव सांगा की.
शंकर.
शंकर.
दहीवडी.
दहिवडी. महबूब.
महबूब.
महबूब. 11-14 सुंदर. कुठलं गाव? कडगुण. मालकाचं नाव काय?
सतीश चव्हाण.
सतीश चव्हाण. माळशिरसकरांचा पाखरे सुद्धा नागाच्या कुमठ्यात मैदानात दाखल बघा. वजीर कुठला? कुठला? वाघेरीकरांचा वजीर.